नमस्कार, VAJ Academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच आजची जी तारीख आहे 12 ऑगस्ट 2024 या दिवशी पुणे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये शिपाई पदासाठी मुलाखती झाल्या. तर त्यापैकी एका विद्यार्थ्याने त्याला जे काही प्रश्न विचारलेले आहेत ती प्रश्न माझ्याकडे पाठवलेली आहेत. तर ती प्रश्न आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की शिपाईच्या मुलाखतीमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येत आहेत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि अजून एक विनंती आहे की VAJ Academy नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. VAJ Academy नावाचं जे टेलिग्राम चॅनल आहे ते सुद्धा सर्वांनी जॉईन करा. आणि तुमची मुलाखत झाल्यानंतर मी एक नंबर देतो, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला विचारलेल्या प्रश्न पाठवा. नंबर आहे 8806068618. या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्हाला मुलाखतीमध्ये विचारलेले प्रश्न पाठवा. चला तर मग आता मुलाखतीमध्ये नेमके कोणते प्रश्न विचारले होते ते आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, 4 वाजून 47 मिनिटाला हे मेसेज आलेत मला. झाला इंटरव्ह्यू सर, पुणे कोर्ट म्हणजे पुणे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये इंटरव्ह्यू झाला. पहिला प्रश्न, एकनाथ शिंदे यांचे गुरु कोण? तर एकनाथ शिंदे यांचे जे गुरु आहेत ते आप्पासाहेब धर्माधिकारी हे आहेत. त्याच्यानंतर पुणे जिल्हा का निवडला? आता पुणे जिल्हा का निवडला याचं उत्तर मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलं बरं का. असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की हा जिल्हा का निवडला आहे म्हणून. तर तुम्ही फॉर्म भरताना जो काही विचार करून फॉर्म भरलेला आहे तोच विचार या ठिकाणी सांगायचा आहे. म्हणजे समजा पुणे जिल्ह्यात जागा जास्त आहेत म्हणून जर अर्ज केला असेल तर सरळ म्हणायचं सर इथे जागा जास्त आहेत आणि मग इथं लागण्याचे चान्सेस जास्त आहेत म्हणून मी इथे अर्ज केला. किंवा जागा कमी आहेत आणि तुम्ही जर असा विचार केला असेल की जागा कमी आहेत म्हणजे इथलं जे मेरिट लागणार आहे ते कमी लागेल आणि माझा अभ्यास चांगला आहे, सॉरी मेरिट इथलं खूप हाय जाईल आणि माझा अभ्यास चांगला आहे, मी चांगले मार्क्स मिळून इथं सिलेक्शन करू शकतो असं मला वाटलं म्हणून इथं मी फॉर्म भरला. जे काही तुम्ही फॉर्म भरताना तुम्ही विचार केलेला असतो पहा, आपण कोणत्या जिल्ह्यात अर्ज करणार याचा खूप विचार केलेला असतो. मग तो जो विचार केलेला आहे ना तेच उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्या पुढचा प्रश्न, कोणत्या जिल्ह्याचे नामांतर झाले? आता नामांतर झालेले जिल्हे आहेत पहा, औरंगाबादचं नामांतर झालेलं आहे छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबादचं नामांतर झालेलं आहे धाराशिव, त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्याचं नामांतरण होणार आहे, फक्त घोषणा झाली, ऑफिशियली अजून झालं नाही, अहिल्यानगर. म्हणजे सध्या दोन शहरांचं नामांतरण झालेलं आहे, एक औरंगाबाद आणि दुसरं उस्मानाबाद. तर ते उत्तर तुम्ही देणं आवश्यक होतं. आणि अहमदनगरची फक्त घोषणा झाली. मी ज्या पद्धतीने माहिती दिली ना तीच माहिती तुम्ही तिथं म्हणजे देणं आवश्यक होतं. मराठवाड्यात किती जिल्हे आहेत? आता मराठवाड्यात एकूण किती जिल्हे आहेत? 8 जिल्हे आहेत. मी मुलाखतीची जी सिरीज बनवली ना पहा, 5 व्हिडिओ झाले तर हा 6वा व्हिडिओ आहे. तर त्या सिरीजमध्ये एका व्हिडिओमध्ये याचं उत्तर दिलं होतं पहा की सर्वात जास्त जिल्हे मराठवाड्यात आहेत आणि एकूण 8 आहेत. ते 8 जिल्हे आता तुम्ही हे पण लक्षात ठेवा. आणि त्या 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 व्हिडिओमध्येच सांगितलं होतं की प्रशासकीय विभाग जसे विचारले ना तसं कोणत्या विभागात जास्त जिल्हे आहेत वगैरे हे पण तुम्हाला माहिती असू द्या. तर आता इतर विभागांची सुद्धा माहिती असू द्या. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे कोणते आहेत? तर छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, उस्मानाबाद, त्याच्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली आणि बीड असे ते 8 जिल्हे आहेत. निजामाच्या आधिपत्याखालील किती भाग येत होता? आता निजामाच्या आधिपत्याखाली किती भाग येत होता? तर निजामाच्या आधिपत्याखाली जो मराठवाडा आहे ना, मराठवाड्यातले 8 जिल्हे हे निजामाच्या आधिपत्याखाली येत होते. निजाम म्हणजे हैदराबादचा निजाम. ठीक आहे. पुढे पहा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री सर्वांना माहिती आहे, यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यात किती तालुके आहेत? म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये इंटरव्ह्यूला जाणार आहात त्या जिल्ह्याची सुद्धा माहिती असू द्या, या प्रश्नावरून तरी तसंच वाटतंय. तर नेटवरून मला जी माहिती मिळाली ना त्यानुसार पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 14 तालुके आहेत. त्याच्यानंतर महानगरपालिका 2 आहेत, एक पुणे महानगरपालिका आणि दुसरी पिंपरी चिंचवड महानगरपालिका. कॅन्टॉन्मेंट बोर्ड 3 आहेत, एक Pune cantonment board, Dehu cantonment board आणि खडकी कॅन्टॉन्मेंट बोर्ड. आणि तालुके जे 14 आहेत ना ते असे आहेत: हवेली, पुणे, पुणे शहरा, मावळ, मुळशी, शिरूर, बारामती, इंदापूर, दौंड, भोर, वेल्हा, पुरंदर, खेड, जुन्नर आणि आंबेगाव असे ते तालुके आहेत. त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला? आता सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म हा पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झालेला आहे आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म हा पुणे जिल्ह्यातील पुरंदर या किल्ल्यावर झालेला आहे. ते सुद्धा माहिती असू द्या, मे बी त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकेल. तर असे हे प्रश्न पुणे जिल्हा न्यायालयामध्ये विचारण्यात आले होते. तुमच्यापैकी अजून कोणी ही मुलाखत दिली असेल आणि तुम्हाला विचारलेले प्रश्न मला द्यायचे असतील तर मी व्हॉट्सअपचा नंबर दिला आहे सुरुवातीला, त्याच्यावर मला पाठवा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.